तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. काँग्रेस आमदार विश्वजीत कदमांची महायुती सरकारवर सडकून टीका, फार काळ टिकणार नाही, प्रचंड गैरविश्वास असलेले सरकार. काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी राज्यातील महायुतीच्या सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. महायुतीमधील घटक पक्षामध्ये सुरू असलेल्या अंतर्गत खदखदीमुळे हे सरकार जास्त काळ टिकणार नाही अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. आमदार कदम यांनी स्पष्ट केलं की सध्या महाराष्ट्रभर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यात मुद्दे गुद्दे सुरू आहेत आणि नेमके काय चालले आहे हे त्यांनाच माहीत. विश्वजीत कदम यांनी त्यांच्या टीकेत महायुतीमधील परस्पर गैरविश्वासावर जोर दिला. राज्यातील महायुतीचं सरकार फार काळ टिकेल असं मला वाटत नाही, कारण एकमेकांबद्दल प्रचंड गैरविश्वास असणारे सरकार महाराष्ट्राच्या जनतेची कितपत सेवा करू शकेल याबद्दल शंका आहे. ते पुढे म्हणाले की कोकण आणि महाराष्ट्रातील काही घटना पाहता महायुतीमध्ये घटक पक्षामध्ये प्रचंड गैरविश्वास असून ते एकमेकांवर टीका करताना दिसत आहेत. राज्यातील सध्याच्या परिस्थितीचे वर्णन करताना त्यांनी महायुतीच्या नेतृत्वावर गंभीर आरोप केला. महायुतीमधील पक्षांनी राज्यावरती एकत्रित सत्तेसाठी आणि पैशासाठी एकत्र बसायचं आणि खालती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांची डोकी फोडायची असं चित्र महाराष्ट्रभर बघायला मिळत आहे. आमदार कदम यांनी महायुतीतील मित्रपक्षावर त्यांच्या अंतर्गत संघर्षामुळे टीका केली आहे.
नाही तर मला वाटतं महायुतीत संपूर्ण महाराष्ट्रात पाहताय की भाजप, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी ह्यांच्यातच गुद्दे बुद्दे चाललेत. काय ह्यांचं चाललंय ह्यांचं यांना माहीत. म्हणून पलूस शहर हे पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराला मानणारं शहर आहे. इथल्या लोकांवर कदम साहेबांचा जीव होता. माझ्यावर सातत्याने पलूसकरांनी आशीर्वाद आणि प्रेम दिलेलं आहे, साथ दिलेली आहे. पलूसच्या विकासासाठी आम्ही लढत आहोत. पलूसचे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही लढत आहोत. नगदीच्या काळात 5 कोटीचा निधी पलूसच्या नगरपालिकेच्या इमारतीसाठी मी खास बाब म्हणून मंजूर करून आलेला आहे. म्हणून मला खात्री आहे की पलूस शहरातले लोक हे निश्चितपणे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी उभे राहतील. इथले नगरसेवक येणाऱ्या काळात अत्यंत तनमनाने इथल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करतील. मी ठरवलंय की दर 4 महिन्यातनं एकदा पलूस शहराकरताच नागरिकांची ग्रामसभा नगराध्यक्ष, नगरसेवक आणि इथल्या सीओना घेऊन करायची आहे.
2 डिसेंबर तसं तुम्हाला काही शक्यता वाटते?
नाही, मला वाटत नाही महायुतीत टिकेल. ज्या पद्धतीने यांचं कोकणात काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय, एकमेकांवर गैरविश्वास आहे, एकमेकांमध्ये ह्या ठिकाणी आज आरोप प्रत्यारोप चालू आहे आणि एकीकडे राज्यात सत्तेसाठी, फक्त सत्तेसाठी एकत्रित बसायचं, तर सत्तेसाठी बसायचं का पैशासाठी बसायचं देवाला माहीत, पण हे एकत्रित बसायचं आणि खाले कार्यकर्त्यांनी महायुतीच्या एकमेकांची डोकी फोडायची, त्यांनी आरोप पण करायचे. किती गैरविश्वास आहे. असा गैरविश्वास असणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेचं कितपत सेवा करेल हा खरा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो.
मुंबई.